नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांचे निकाल सोळा जानेवारीला लागलेले आहेत, तरी सुद्धा अद्यापही महायुतीला स्पष्ट बहुमत अनेक महानगरपालिकांमध्ये मिळालेले आहेत, तरी सुद्धा त्यांच्यामध्ये महापौर कोण असणार यावरून जर पाहिलं तर मतभेद कुठेतरी पाहायला मिळतात. विषयाचा संपूर्ण राज्याचं लक्ष ज्या महापालिकेकडे होतं ती महापालिका म्हणजे अर्थात मुंबई महानगरपालिका. मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुतीला अर्थात भारतीय जनता पक्षाने शिंदेच्या शिवसेनेला स्पष्ट बहुमत आहे, तरी सुद्धा त्यांच्यामध्ये महापौर कोण होईल या बाबतीमध्ये अजूनही संभ्रम पाहायला मिळतोय. एकनाथ शिंदेंनी त्यांचे नगरसेवक थेटपणे हॉटेलमध्ये ठेवलेले आहेत आणि जवळपास साठ तासांहून अधिक कालावधी झालेला आहे, तरी सुद्धा एकनाथ शिंदे यांचे नवनियुक्त नगरसेवक जे आहेत अद्यापही हॉटेलमध्ये आहेत आणि त्यामुळे कुठेतरी मुंबईमध्ये हॉटेल पॉलिटिक्स पाहायला मिळतंय. आणि या बाबतीमध्ये सध्या काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत माझा सहकारी संकेत देशपांडे आहे. संकेत, साठ तासांचा कालावधी लोटलेला आहे, शिंदेचे जे नगरसेवक आहे अद्यापही हॉटेलमध्ये आहेत, महापौर पदाचा सस्पेन्स अजूनही कायम आहे, काय घडतंय?
अ, निश्चितच राजरत्न, प्रत्येकाचं लक्ष मुंबईचा महापौर कधी होणार याकडे लागल्याचं पाहायला मिळतंय. अर्थात महापौर कोण होईल अ, हे फक्त आत्ता ठरू शकतं. खरा बावीस जानेवारी रोजी आरक्षणाची सोडत जी आहे ती निघणार आहे. ती आरक्षणाची सोडत निघाल्यानंतर प्रामुख्यानं हे अ, महापौर पदाच्या अनुषंगाने सगळं चित्र जे आहे ते क्लिअर होताना पाहायला मिळेल. मात्र मुंबईचा महापौर भाजपचा करायचा की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा करायचा असा काहीसा एक सस्पेन्स पाहायला मिळतोय. एक चर्चा, एक बातमी अशी येते की एकनाथ शिंदेकडून अडीच वर्ष महापौर पद आणि अडीच वर्षासाठी स्टँडिंग कमिटी आपल्याला मिळावी यासाठी आग्रह जो आहे तो धरला गेल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्याच अनुषंगाने एक खबरदारीचा उपाय म्हणून वांद्रेमधलं जे हॉटेल ताज लँड्स एंड आहे त्या ठिकाणी आपल्या नगरसेवकांना एकनाथ शिंदेकडून ठेवलं गेलंय असं बोललं जात होतं. मात्र काल शीतल म्हात्रे ज्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या आहेत, उपनेत्या आहेत, त्यांनी असं सांगितलं की आमचे वीस नगरसेवक जवळपास जे आहेत ते फर्स्ट टर्म निवडून आलेले आहेत, त्यामुळे महानगरपालिकेचं कामकाज कसं केलं पाहिजे किंवा ते कसं असावं यासाठीचं एक नगरसेवकांसाठीचं दोन दिवसीय शिबिर जे आहे ते आम्ही हॉटेल ताज लँड्स एंड मध्ये ठेवलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही आमचे नगरसेवक हे त्या हॉटेलमध्ये ठेवलेले आहेत. काल संजय राऊत असं म्हटले की आम्ही मी जेवण करायला त्या हॉटेलमध्ये जाणार आहे, त्यामुळं ट्विस्ट जो आहे तो निर्माण होताना पाहायला मिळालेला होता. आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आज सकाळपर्यंत सकाळी आलेली बातमी अशी आहे की ठाकरे गटाचे काही नगरसेवक जे आहेत ते किंवा ठाकरेंकडनं भाजपला संपर्क जो आहे तो केला जातोय वगैरे अशी सूत्रांच्या हवाल्याने दिली गेलेली चर्चा आहे. अर्थात ही चर्चा कितपत खरी कितपत खोटी हे हे सगळे म्हणजे चर्चा ज्या नेहमी हवेत उरतात तशी ही सगळी स्थिती जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. मात्र मुंबईच्या महापौर पदावरून निश्चितपणे सस्पेन्स जो आहे तो कायम असताना पाहायला मिळतो. म्हणजे जर मुंबईमध्ये ठाकरे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला वाटा द्यायचा असेल तर ठाण्यामध्ये आपल्याला अडीच वर्षाचं महापौरपद मिळावं अशी मागणी ऑलरेडी विधान परिषद आमदार निरंजन डावखरे यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे निश्चितपणे मुंबईवर मुंबईच्या भोवताली ज्या काही महानगरपालिका जिथे महायुतीची सत्ता आहे मग ती आणि ज्या युतीमध्ये लढल्या गेलेल्या आहेत, मग कल्याण डोंबिवली असेल, ठाणे महानगरपालिका असेल, वसई विरार असेल, अशा प्रमुख महानगरपालिकांमध्ये हा ट्विस्ट जो आहे किंवा यातला जो काही तिढा आहे तो मुंबईनंतर सुटू शकतो अशी स्थिती आहे.
संकेत, एका बाजूला जर पाहिलं तर कुठंतरी ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांचे नगरसेवक जे निवडून आलेले आहेत ते किंग मेकरच्या भूमिकेमध्ये आहेत. जवळपास एकोणतीस नगरसेवक मुंबई महापालिकेमध्ये निवडून आलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदे यांच्याकडून कुठेतरी प्रेशर पॉलिटिक्सचा वापर केला जातोय का? जसं आपण पाहतो की हॉटेल पॉलिटिक्सच्या माध्यमातून ते कुठेतरी प्रेशर पॉलिटिक्सचा यूज करताना पाहायला मिळतात.
अगदी निश्चित राजरत्न, मुळामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं प्रामुख्यानं प्रेशर पॉलिटिक्स जे आहे ते अनेकदा केलं गेल्याचं पाहायला मिळतं. म्हणजे उपमुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदेकडे देत असताना अर्थ किंवा गृह खातं आपल्याकडे मिळावं यासाठी केलं गेलेलं त्यावेळी विधानसभेच्या नंतरचं प्रेशर पॉलिटिक्स किंवा या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ज्याची चर्चा सातत्याने होताना पाहायला मिळते. आता सुद्धा एक चर्चा अशी आहे की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडनं अडीच वर्षाचा महापौर पदाचं पद जे आहे ते मागितलं आहे. आज एकनाथ शिंदे असं म्हटले तर राजरत्न की बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं मुंबईमध्ये शिवसेनेचा महापौर असावा अशा अनेकांची इच्छा असल्याचं पाहायला मिळतं. एक सूचक विधान, सूचक वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी या निमित्तानं केल्याचं पाहायला मिळतंय राजरत्न.
केलंय.
त्यामुळं मुंबईचा महापौर भाजपचा करायचा की शिवसेनेचा करायचा असा सस्पेन्स यामुळं पुन्हा एकदा सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय.
संकेत, ज्या पद्धतीचं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेलं होतं की बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मशताब्दी वर्ष आहे, अशावेळी मुंबईचा महापौर हा शिवसेनेचा असावा अशी सर्वांची इच्छा आहे आणि थेटपणे त्यांच्याकडचे असणारे अर्थात भारतीय जनता पक्षाचा महापौर व्हावा असं शिंदेच्या नवीन निवडून आलेल्या नगरसेवकांना सुद्धा वाटत नसेल, अशा पद्धतीचं वक्तव्य कुठेतरी संजय राऊत यांनी केलं होतं आणि त्यामुळे कुठेतरी भावनिक पद्धतीचं राजकारण खेळण्याचा किंवा भावनिक पद्धतीचं राजकारण करण्याचा शिवसेना ठाकरे गटाचा प्रयत्न दिसतोय तुला सगळं?
राजरत्न, काल एक चर्चा अशी ज्यावेळी संजय राऊत म्हटले की मी जेवण करायला तिथे जातोय, प्रत्यक्षात काय संजय राऊत गेले नाहीत असंच दिसतंय, कारण त्याचे काही फोटोज व्हिडिओज काय समोर आलेले नाहीत. मात्र काल संजय राऊतांचं स्टेटमेंट कालच्या पत्रकार परिषदेतलं असं होतं की भाजपला दूर ठेवण्यासाठी जे जे आमच्या सोबत येतील त्या त्या सगळ्यांचं आम्ही स्वागत करू. अर्थात अप्रत्यक्षरित्या मग त्यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला साथ घातली का अशी चर्चा जी आहे ती प्रामुख्याने समोर येताना पाहायला मिळते. आणि त्या अनुषंगानं आता कुठेतरी ही साखर पेरणी जी आहे ती दोन्ही शिवसेनेच्या किंवा मुंबईसाठी भाजपाला दूर रोखण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं भावनिक प्रयत्न केले जात आहेत का, अशी सगळी चर्चा निश्चितपणे या वक्तव्यामुळे सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय.
संकेत, एका बाजूला आपण पाहिलं तर शिंदेच्या बाबतीमध्ये कुठे प्रेशर पॉलिटिक्सचा वापर केला जातो, परंतु दुसऱ्या बाजूला जर पाहिलं संकेत तर विशेषतः कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे राजकारण घडताना पाहायला मिळतंय. त्या ठिकाणी सुद्धा कुठेतरी आता किंग मेकरच्या भूमिकेमध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरेंची शिवसेना आहे, मनसे आहे, किंग मेकरच्या भूमिकेमध्ये दिसते. तिथं सुद्धा भारतीय जनता पक्षाकडून कुठेतरी ठाकरेंना ऑफर दिल्या चालले किंवा ठाकरेंचे जे नगरसेवक आहेत ते कुठेतरी भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत अशी सुद्धा चर्चा आहे.
निश्चितपणे राजरत्न, कल्याण डोंबिवलीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे जवळपास नऊ नगरसेवक जे आहेत ते not reachable आहेत अशी चर्चा जी आहे ती समोर येताना पाहायला मिळते. निश्चितपणे मुंबईसह प्रमुख ज्या काही महानगरपालिका आहेत तिथं अनेक ठिकाणी मोठा ट्विस्ट किंवा मोठा सस्पेन्स जो आहे तो निर्माण झाल्याचं पाहायला मिळतोय आणि त्याचे त्याचे पडसाद जे आहेत ते पाहायला मिळत आहेत. म्हणजे कल्याण डोंबिवलीमध्ये इकडे ठाकरेंचे नगरसेवक नऊ नगरसेवक not reachable असल्याची चर्चा आहे, तर तिकडे उल्हासनगरमध्ये वंचित बहुजन आघाडीने एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे तिथे शिवसेनेचा महापौर होणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. आणि मग पुन्हा दुसरी चर्चा अशी होती की मग वंचितकडनं जे दोन नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यापैकी एकाला उपमहापौर पदाची संधी जी आहे ती दिली जाऊ शकते. अनेक ठिकाणी अनेक ट्विस्ट जो आहे तो या महानगरपालिका निवडणुकांच्या निमित्तानं महापौर पदाच्या निवडीच्या निमित्तानं प्रामुख्याने येताना पाहायला मिळतोय.
संकेत, दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर ज्या पद्धतीने म्हणजे अर्थात प्रत्येकाला वाटतं म्हणजे शिंदेच्या शिवसेनेचे जे नगरसेवक आहेत किंवा नेते आहेत त्यांना असं वाटतं की जास्तीत जास्त ठिकाणी आपल्या पक्षाचा महापौर झाला पाहिजे अशा पद्धतीची चर्चा आहे. तर एका बाजूला भारतीय जनता पक्षाकडून कुठेतरी जसं तू सुरुवातीला सांगितलेलं होतंस की मुंबई महापालिकेच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्ष पक्षाकडून कुठेतरी ठाकरेंच्या शिवसेनेला कुठेतरी संपर्क साधला जाण्याचा प्रयत्न केला जातोय अशा पद्धतीचं जे वक्तव्य तू केलेलं आहे त्या बाबतीमध्ये काय माहिती आहे? आणि अशा पद्धतीचं जर घडलं तर कुठेतरी राज्याच्या राजकारणामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण पाहायला मिळू शकतं.
राजरत्न, मी सुरुवातीलाच असं म्हटलं की या केवळ चर्चा आहेत, म्हणजे दोन्हीकडनं आलेल्या सूत्रांच्या हवाल्याने अशा सगळ्या या चर्चा आहेत की ठाकरेंच्या शिवसेनेकडनं भारतीय जनता पक्षालाही संपर्क केला जातोय. मात्र राजरत्न, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ज्या फायरब्रँड नेत्या म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, ज्या उपनेत्या आहेत, प्रवक्त्या आहेत, त्या सुषमा अंधारे यांनी एक ट्विट किंवा एक पोस्ट जी आहे ती करत असं म्हटलेलं होतं की भाजपच्या आणि एकनाथ शिंदेच्या या सगळ्या चर्चेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला कुठे मध्य मध्ये तुम्ही ओढू नका असं सुषमा अंधारे जे आहेत त्या म्हटल्याचं पाहायला मिळालं होतं. सुषमा अंधारेंनी पोस्ट अशी केली आहे की शिंदे आणि फडणवीस या दोघांची महापौर पदावरून चाललेली रस्सीखेच माध्यमांमध्ये रंगते. म्हणजे माध्यमांवर दोष देऊन त्या मोकळ्या झाल्या. त्या पुढे असं म्हणतायत की या दोघांनीही ठाकरेंना मध्ये ओढण्याचं कारण नाही. शिंदे आणि फडणवीस यांनी एकमेकांशी काय सौदेबाजी करायची ती खुशाल करावी. स्वतःचा मोलमा भाव वाढवण्यासाठी ठाकरेंना ऑफर किंवा ठाकरेंकडून प्रस्ताव असे लुटुपुटूचे भाव डाव खेळू नयेत. तुम्हाला टीका करायची आहे ती ठाकरे आणि सत्तेत बसण्यासाठी, त्यामुळे एकमेकांवर दबावतंत्र वापरण्यासाठी ठाकरे कार्ड का वापरावं लागत आहे? ठाकरेंचे नगरसेवक कुठेही not reachable नाही, त्यांना कुठल्याही हॉटेलमध्ये डांबून ठेवलेलं नाही, ठेवण्याची गरजही नाही. त्यामुळे लोकांनी ज्या विश्वासानं आम्हाला मतं दिलेले आहेत तो विश्वास आमच्यासाठी सत्तेपेक्षा लाख मोलाचा आहे. आम्ही लढतोय, लढत राहू. याल तर तुमच्या सह आणि न याल तर तुमच्या शिवाय. म्हणजे यातून सुद्धा अगदी सुषमा अंधारेंनी वरती फार टीकाची टोकाची टीका जी आहे ती केलेली आहे. मात्र याल तर तुमच्या सह, न याल तर तुमच्या शिवाय असं म्हणत पुन्हा एकदा मग दोन्ही पक्ष एकत्र येऊ शकतात का? मग मुंबईमध्ये एकतर भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी हे सगळे एकत्र येऊ शकतात का, किंवा मग शिंदेंना सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी काही वेगळा विचार जो आहे तो केला जाऊ शकतो का, अशी साधारणतः चर्चा अटकळ जी आहे तशा त्या होताना पाहायला मिळतात. अर्थात बावीस जानेवारीपर्यंत या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या अशाच सुरू राहताना पाहायला मिळणार आहेत. कारण बावीस जानेवारीला सकाळी अकरा वाजता नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली MAHARASHTRAतल्या एकोणतीस महानगरपालिकांसाठी महापौर पदाची सोडत जी आहे, आरक्षण सोडत जी आहे ती जाहीर होणार आहे. त्यानंतर मग एक चेहरा जो आहे तो तिथे डिसाईड होताना पाहायला मिळणार आहे.
संकेत, एका बाजूला हे मुंबईचं झालं, कल्याण डोंबिवलीचं झालं, ठाण्याचं झालं, कुठेतरी आता चंद्रपूर महानगरपालिका सुद्धा चर्चेत आहे. त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या सर्वाधिक तीस जागा निवडून आलेल्या आहेत आणि भारतीय जनता पक्षाच्या तेवीस जागा निवडून आलेल्या आहेत. अशा वेळी जर पाहिलं तर कुठेतरी तिथे सुद्धा ठाकरेंची ताकद आहे, तिथे सुद्धा ठाकरेंचे नगरसेवक निवडून आलेले आहेत, किंग मेकरच्या भूमिकेमध्ये दिसत आहेत. कुठेतरी अशी चर्चा आहे की भारतीय जनता पक्षाकडून ठाकरेंच्या शिवसेनेला महापौर पदाची ऑफर दिल्या गेली आहे.
निश्चित एक चर्चा, एक शक्यता अशी देखील आहे. मात्र ही सगळी चर्चा जी आहे या चर्चेतली हवा ही भाजप नेते आणि माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी काढून टाकल्याचं पाहायला मिळालं. सुधीर मुनगंटीवार असं म्हटले की भाजप ठाकरे गटासोबत कदापिही जाणार नाही, आम्हाला विरोधी पक्षामध्ये बसावं लागलं तरी चालेल, पण आम्ही काय ठाकरेंसोबत तिथे चंद्रपूरमध्ये जाणार नाही. चंद्रपूर महानगरपालिकेच्या निमित्तानं प्रामुख्याने मुनगंटीवार जोरगेवारांच्या वादामध्ये भाजपला तिथे फटका बसला आणि वडेट्टीवारांचा फायदा झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र तरी देखील आम्ही काय ठाकरेंसोबत जाऊन सत्ता स्थापन करणार नाही.
असं सांगत सुधीर मुनगंटीवारांनी एक प्रकारे ते त्यांचा जर महापौर झाला, म्हणजे ठाकरे गटाचा जर महापौर झाला तर आम्ही विरोधात बसण्याची आमची तयारी आहे असं सांगून एक प्रकारे आपण अशा कुठल्या चर्चा झाल्याच नाहीत किंवा होणारही नाहीत याला एक प्रकारे त्यांनी स्वतःच फुल स्टॉप दिल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच संकेत, जसं तू सांगितलंस की बावीस तारखेला महापौर पदाची जी सोडत आहे ती होणार आहे आणि त्यानंतर ज्या चर्चा सध्या सुरू आहेत राज्याच्या राजकारणात त्या चर्चा कुठेतरी शांत होतील अशा पद्धतीचं आता आपण आशा बाळगूयात. खरं तर या बाबतीमध्ये पुढे काय होतं खरंच आणि विशेषतः मुंबई महापालिकेच्या बाबतीमध्ये काही धक्कादायक घडामोडी घडतात का हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.